ब्रेकनंतर महाराष्ट्र देशामध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आणि यानंतर बातम्यांचा घेणार आहोत वेगवान आढावा. अमरावतीच्या पंजाबराव देशमुख रुग्णालयातील नवजात बालकांच्या मृत्यू प्रकरणी एक धक्कादायक माहिती पुढे आली आहे. नर्सनं कॅल्शियम ग्लुकोनेट ऐवजी पोटॅशियम क्लोराईड दिल्यामुळे बालकांचा मृत्यू झाल्याचं चौकशी अहवालात स्पष्ट करण्यात आलंय. तसंच नियमांनुसार बंधनकारक असताना देखील रुग्णालयाच्या अतिदक्षता विभागाचं निर्जंतुकीकरण करण्यात आलेलं नव्हतं. परिणामी एका बालकाला सेप्टिसेमिया झाला आणि त्याची लागण इतर तीन बालकांना झाली. रुग्णालयाच्या बाल विभागाचे प्रमुख डॉक्टर राजेंद्र निस्ताने यांना दोषी ठरवत निलंबित करण्यात आलंय. तसंच बालकांना चुकीचं औषध देणारी नर्स विद्या थोरातलाही काल अटक करण्यात आली. पांडुरंगाच्या नगरीत येऊन शेतकरी संपाविरोधात बेताल वक्तव्य केल्याचा आरोप करत आज भाजप प्रवक्ते माधव भंडारींच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आलं. स्वाभिमानी शेतकरी संघटना, बळीराजा शेतकरी संघटना आणि काँग्रेसच्या वतीनं हा निषेध नोंदवण्यात आला. काल पंढरपुरात बोलताना माधव भंडारी यांनी शेतकरी विरोधी वक्तव्य केल्याचा दावा आंदोलकांचा आहे. कोकणात सातत्यानं पडत असलेल्या पावसामुळे रस्ता निसरडा झाल्यानं मुंबई गोवा महामार्गावर छोटे मोठे अपघात घडतायत. संगमेश्वर शहरात दोन ट्रकची समोरासमोर धडक झाली आणि यामधील एक ट्रक संगमेश्वर बस स्थानकाच्या प्रवेशद्वाराबाहेर असलेल्या टपऱ्यांमध्ये घुसला. या अपघातामुळे महामार्गावरची वाहतूक काही काळ विस्कळीत झाली होती. तर लांजा तालुक्यातील कुवेमध्ये झाड पडल्यानं मुंबई गोवा हायवेवरची वाहतूक दोनही बाजूंनी विस्कळीत झाली होती. तसंच जोरदार पावसामुळे महामार्गावर अनेक ठिकाणी दरडी कोसळून माती महामार्गावर आली आहे. त्यामुळे वाहनधारकांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतोय. मुंबई गोवा महामार्गावरील बाव नदी परिसरात दरड कोसळल्यामुळे मुंबई गोवा महामार्गाची वाहतूक धीम्या गतीनं सुरू आहे. दुपारच्या सुमारास ही दरड कोसळली, त्यामुळे दोनही बाजूंनी वाहनांच्या मोठ्याच मोठ्या रांगा लागल्या. बंदी असलेल्या कापसाच्या बियाणांची विक्री करणाऱ्याला जळगावात रंगेहात अटक करण्यात आली. जितेंद्र जाधव असे आरोपीचं नाव असून त्याच्याकडनं दोनशे एक्क्याऐंशी पाकिटं जप्त झाली आहेत. पोलीस आणि कृषी विभागानं संयुक्तरित्या ही कारवाई केली आहे. राशी सिक्स फाईव्ह नाईन या कापसाच्या वाणाच्या विक्रीस राज्यभरात बंदी आहे. मात्र शेतकऱ्यांमध्ये या वाणाची लोकप्रियता बघून काही कंपन्यांकडनं बोगस बियाणं तयार केलं जात आहे. तसंच या कंपन्यांनी बियाणांच्या विक्रीसाठी दलाल नेमलेत. चोपडा तालुक्यातील अकुलखेडामध्ये जितेंद्र जाधव या दलालाला या बियाणांची विक्री करताना अटक करण्यात आली आहे. नाशिकच्या दिंडोरी तालुक्यातल्या शेळके कुटुंबात तिघांची कुऱ्हाडीनं वार करून निर्घृण हत्या करण्यात आली. कोकणगाव खुर्दमध्ये राहत असलेल्या शेळके कुटुंबातील मोठा मुलगा सोमनाथ लग्नासाठी गावाबाहेर गेला होता. काल रात्री जेव्हा तो घरी परतला तेव्हा आई जग वडील जगन्नाथ शेळके, आई शोभा आणि लहान भाऊ हर्षद हे रक्ताच्या थारोळ्यामध्ये पडले होते. दरम्यान हत्याकांडामागचं नेमकं कारण अस्पष्ट आहे. शेळके कुटुंबाची गावात पाच एकरांची द्राक्ष बाग आहे, त्यावरच त्यांचा उदरनिर्वाह सुरू होता. कुणाशीही वाद नसलेल्या शेळके कुटुंबाचा कुणी खात्मा केल्याचा उलगडा करण्याचं आव्हान पोलिसांसमोर आहे.
नागपुरामध्ये आज दिवसभरामध्ये पतींनी पत्नींवर जीवघेणा हल्ला केल्याच्या दोन घटना घडल्यात, ज्यामध्ये एका विवाहितेची प्रकृती गंभीर आहे तर दुसरीचा दुर्दैवी अंत झालाय. पहिली घटना नागपूरच्या मनीषा नगरात घडली आहे. बुटीक चालवत असलेल्या चाळीस वर्षीय वीणा कापसे यांच्यावर पती प्रशांतनं लोखंडी रॉडनं हल्ला केला. पत्नीला रक्ताच्या थारोळ्यामध्ये सोडून हल्लेखोर पती फरार झालाय. तर दुसऱ्या घटनेमध्ये धम्मदीप परिसरामध्ये राहत असलेल्या पूनम गजभिये या बावीस वर्षीय विवाहितेची पती राकेशनं हत्या केली. राकेशला पूनमच्या चारित्र्यावर संशय होता आणि याच कारणावरनं काल दोघांमध्ये कडाक्याचं भांडण झालं आणि सकाळी पूनम रक्ताच्या थारोळ्यामध्ये सापडली. घटनेनंतर राकेश फरार असल्यामुळे त्यानंच ही हत्या केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. वीज वितरण कंपनीच्या सोलापुरातील कंत्राटी कामगारांनी पुकारलेल्या संपाचा आजचा दहावा दिवस आहे. कंत्राटी कामगारांना सेवेमध्ये कायम करून घ्यावं या मागणीसाठी हा संप पुकारला गेलाय. मात्र अजूनही सरकारनं संपाची दखल घेतली नसल्यामुळे कंत्राटी कामगार आक्रमक झालेत. त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत सोलापूर वीज मंडळाचं मुख्यालय दणाणून सोडलं. दरम्यान वर्कर्स फेडरेशननं कंत्राटी कामगारांच्या आंदोलनाला पाठिंबा असल्याचं जाहीर केलंय. मुख्यमंत्र्यांचं ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या समृद्धी महामार्गाला विरोध करण्यासाठी शिवसेनेनं औरंगाबादमध्ये रास्ता रोको आंदोलन केलं. शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी माळीवाडाजवळ औरंगाबाद धुळे महामार्ग तर केम्ब्रिज चौकजवळ औरंगाबाद जालना महामार्ग रोखून धरला. शेतकऱ्यांच्या हरकतींवर सुनावणी न घेता त्यांच्या जमिनी महामार्गासाठी घेतल्या जात असल्याचा आरोप सेनेनं केलाय. यावेळी आंदोलनकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या विरोधातही घोषणाबाजी केली. सोलापुरातील महावितरणच्या कार्यालयावर बहुजन समाज पक्षानं मोर्चा काढला. शहरातील हद्दवाढ भागात वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे नागरिक वैतागलेत. हद्दवाढ झाल्यानंतर शहराच्या आसपासची गावं शहरात समाविष्ट झाली खरी, पण हद्दवाढ होऊन पंचवीस वर्ष लोटली तरी या भागाला ग्रामीण भागच्या नियमानुसार वीज पुरवठा होतो. याविषयी वारंवार निवेदनं देऊन सुद्धा महावितरणनं दुर्लक्ष केलं. याचा निषेध करण्यासाठी आज बीएसपीच्या नगरसेवकांनी मोर्चा काढला.
अधिकारी नेमण्याचं काम.